नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. वेळ सकाळची आहे, पण नेहमीची वेळ आहे सकाळची माझी जी ती नाही आहे. वेळ झालेला आहे कारण आज रविवार आहे, संडे. चहा उकळत ठेवला इकडे, आता उठतील सगळी. तर मी घेतलेला नव्हता मगाचपासून, म्हटलं एकदमच ठेवूया चहा. तर आता चहा घेणार आणि कामाला सुरुवात. इथे चहा तयार झालेला आहे, त्यामुळे दूध घालून घेतलेलं आहे आणि आमचा हा तिघांचा चहा मी ठेवलेला. तर रवा पण भाजते एका बाजूला, कारण आता चहा घेत बसून, कारण वेळ झालेला आहे उठायला बाकीच्यांना, पण मी बाकीचं आवरलेलं तोपर्यंत, कचरा पूजा वगैरे आवरलेली. आता मिस्टर पण उठलेले आहेत, मग काय करते त्यांना पण चहा ठेवते. म्हणजे चहा नाश्ता एकदा आवरलं ना की पुढची कामं आपल्याला करायला रिकामं. आणि आज तसा वेळ झालेला आहे, पूजा वगैरे कचरा आटपलं, कधी कपडे लावता येत नाही आहेत किंवा, तर रवा भाजून घ्यायला लागले. आणि प्रणवला बघा कॅमेरा चालू होता तो माहिती नव्हता, त्यामुळे तो तसा करून गेला. नाहीतर इतर वेळेला तसं केलं आणि मी जरी एखाद्या वेळेला म्हटलं अरे छान करतोयस, आपण हे करूया म्हटलं तरी नाही करायला तयार होत नाही, पण त्याला माहिती नाही आहे तो कॅमेरा चालू आहे तो. सकाळचा चहा किती वेळाने, संडे रविवार आहे त्यामुळे वेळाने चाललेलं आहे सगळं. आणि घरात उठल्याशिवाय आपलंही काम पुढे सरकत नाही लवकर. बाकी आपल्याला गृहिणीला मात्र रविवार असू दे तर कोणताही वार असू दे, जेवण काय करायचं चुकत नाही. तर एखाद्याला बाहेर गेलं म्हणजे बाहेर जायचा प्लॅन जरी असला तरी बघा आपलं कसं असतं गृहिणींचं, चला जादाचं काहीतरी काम काढूया त्या दिवशी, म्हणजे गप्प बसत नाही आपण, काहीतरी कपाट लावू, काहीतरी स्वच्छता करू, काय जी राहिलेली कामं असतात पेंडिंग ती करून घेतो आपण. चालतं सगळ्यांचंच असं असतं. तर मी आता ही साखर काढून घेते. ही साखर ना मोठी आहे, बारीक साखर असली की जराशी त्याच प्रमाणात लागते असं मला वाटतं, म्हणजे जेवढा आपण रवा घेऊ तेवढीच साखर. तर ही साखर ना मोठी मोठी आहे त्यामुळे कमीच लागते थोडीशी.
तर हर्षदा पण उठली आहे, उठली म्हणजे मगाशी उठले, ती चहा घेऊन आता ते कप धुवायला आली आहे. सगळीच वेळाने उठले ती. काल तिच्या पण कॉलेजमध्ये कार्यक्रम होता, त्यामुळे तीही दिवसभर अशी कंटाळल्यासारखी झालेली, ते तिलाही चांगली झोप लागली. नाहीतर इतर दिवशी लवकर उठून सगळ्यांनाच आटपावं लागतं. अजून या तिघांच्या आता आंघोळी व्हायच्या आहेत, त्यामुळे कपडेही लावायचे आहेत बाकी, पुन्हा जेवणही सगळं करायचं आहे. फक्त नाश्ता अजून व्हायचाच आहे, म्हणजे केलेला नाही आहे, तयार झालेला आहे पण केलेला नाही. आता करणार चहा आणि नाश्ता एवढंच आता आटपायला लागले, तर त्यानंतर चालू. आता इथे आम्ही काय करतो, जेवणाचा बेत काय करायचा, कारण रविवार आहे तर तेच बोलायला लागलो आहे. तर म्हटलं मुलांना पण विचारूया, म्हणजे कुणाला काय पाहिजे कुणाला काय पाहिजे असं विचारून मग एकंदर एकच पदार्थ काय तो करायचा, त्यातून काय ते करायचं. हे काय आता मोठी चर्चा नाही आहे, पण बारीक सारीक असे निर्णय जे असतात, अगदी काही मोठे नाही आहेत, पण घरातल्या छोट्या मोठ्या ह्याच्यात त्यांना आपण सहभागी करून घ्यायचं.
निधी, प्रणव आज
काही ठराविक डिसिजन आपण दोघंच घेत असतो किंवा आपल्या घरातली मोठी घेत असतात, पण काही ह्याच्यात त्यांना विचारायचं असं आम्हाला दोघांना पण वाटतं.
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे रे तुमच्या हिशोबाने? हे बघ, असं असतं नंतर मध्ये पोरं पोरांना विचार करा.
नाही नाही
काय पाहिजे तुम्हाला? हे तुला काय पाहिजे?
नाही, परवा केलं चालेल सुकं तसं पप्पा मग ऑफिसमध्ये नाही. काय ते सुकं
चिकन असून तुला ना सुक्का रस्सा मस्त होईल. परवा केलं सर झणझणीत करायला लावलं. माझं चिकन नव्हतं, माझं होतं खैमा. तर तुमचं काय तुम्हाला पाहिजे महत्वाचं, प्रत्येक वेळेला मला माझ्यासाठी.
आता इथे नाश्ता तयार झाला, मी ते नाश्ता देऊन घेते त्यांना सगळ्यांना. आणि नाश्ता झाल्यानंतर जेवणाची तयारी. तर कांदा भरपूर चिरलेला आहे आणि तो गॅसवर म्हणजे कढईत ठेवलेला आहे भाजत. एका बाजूला आता फोडणीची तयारी चालली आहे आणि एका बाजूला पाणी. आधी सर्वात पहिलं मी काय केलं, पाणी ठेवून घेतलं, कारण असं जेवण असलं की पाणी लागतं आणि जरा जरा असं गरम करत बसण्यापेक्षा ना एकदाच मोठं पातेलं ठेवून द्यायचं आणि एका बाजूला ते मग गरम होत राहतं. तर काय करणार आहे, तर आज रविवार आहे, तर संडे स्पेशल चिकन करायचं आहे. तर त्यासाठी चिकन फोडणी टाकते इथे मी. आणि एका बाजूला तो कांदा भाजत ठेवला आहे आणि कांदा असाच भाजत आता ठेवला आहे आणि थोड्या थोड्या वेळाने त्यात तेल तेल सोडायचं मधी मधी, म्हणजे भाजून घ्यायचा कांदा एकदम असा गुलाबीसर सोनेरी कलरवर.
तर मध्ये मध्ये कांदाही हलवते. आता फक्त तेलात मी चिकन फोडून टाकले. आता मीठ घालायचे अजून, तर ते मीठ घालून घेते आणि हळदही घालायची. तर मीठ आणि हळद घालून ठेवणार आणि त्या पाण्यातच हळदी मिठाच्या पाण्यात थोडासा वेळ शिजवून घेणार. चिकन का लगेच शिजतं आणि ते घालून त्यात पाण्यात शिजलं की मग वरून थोडंसं पाणी घालणार, कारण चिकनला जास्त पाणी लागत नाही किंवा शिजायला शिजायला वेळही लागत नाही, मटणाला जसा वेळ लागतो तसा. तर ते आता इथे मी उकळीचा भात करते, तर ह्याला फारसं साहित्यही लागत नाही आणि वेळही लागत नाही, पटकन होतो हा भात. तर या भाताच्या रेसिपीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर व्हिडिओ तो पाहिला नसेल तर अवश्य जाऊन पहा. आणि हा भात करायला अगदी सोपा आहे आणि लागतोही चवीला उत्तम, कमी वेळेत छान होतो. तर आता भात टाकून झाला की कांदा बघायला पाहिजे, कांदा सारखा परतत राहावा लागतो आणि तो खरपूस अगदी चांगला भाजायचा आहे आणि कमी गॅसवर भाजते मी कांदा, त्यामुळे तो एका बाजूला कांदा ठेवलेलाच आहे. जेव्हापासून मी दाखवला आहे ती कढई तेव्हापासून ती कढई गॅसवर आहे आणि सारखं परतते. आता म्हणजे चिकन टाकून घेतलं, भात टाकून घेतला तरी ती कढई आहे कांद्याची. तर कांदा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि मग कांदा भाजून झाला म्हणजे गुलाबीसर कलर आला की त्यामध्ये ओलं खोबरं आहे ते भाजून घेणार. तर कांदा परतून घेते इथे मी. हर्षदा दिसत असेल तर भांडी लावते हर्षदा, आज रविवार आहे ना, त्यामुळे ती भांडी लावून घेते. कचरा पण आज तिनेच मारला, म्हणजे आधी मी मारून घेतलेला, पण नाश्ता वगैरे झाल्यावर हे सगळं चिरून वगैरे कांदे चिरले, खोबरं वगैरे करून घेतला, लसूण, त्यामुळे पुन्हा बरंचसं पडलं नाश्ता वगैरे झालेला, तर तिने पुन्हा एकदा घेतला. तर आता भांडी लावून घेते. इकडे मी भात टाकलेला आहे, उकळीचा आहे हा भात, तर हा आपण शेअर केलेला आहे आपल्या चॅनलवर. आणि हे आता खोबरं कांदा वगैरे भाजून गरम मसाले पण यातच भाजणार आहे. आणि ते फोडणी टाकून ठेवलेले आहे चिकन. तर या मसाल्यात ना गरम मसाले भाजताना त्या कांदा खोबरं हे भाजून घेतलं आणि मधी अशी जागा करायची. कांदा खोबरं भाजून घेतलंय आणि मधी हे तेल घातलेलं आहे आणि हे जे गरम मसाले आहेत ना ते यात असे टाकायचे आणि ह्यात असे भाजायचे. वरून गरम मसाले टाकले ना की वेगळा फ्लेवर येतो. असे मसाले तेलात भाजून ह्यात हे केलं छान लागतो त्याचा फ्लेवर.
आता इथे काय करते मी, मेथी दाणे आहेत हे एवढे नाही भाजणार, निम्मे भाजणार आहे यातले. तर भाजते मी. ठीक आहे, जराशे गरम केले की लगेच हे होतात, जास्त वेळ लागत नाही मेथी दाणे भाजायला. तर त्यात आपण मसाला काढून घेतलेला ना, तर याच डिशमध्ये काढते, म्हणजे पुन्हा पुन्हा भांडी डब्बल काढायला नको. ओलं खोबरं कांदा जे भाजलेलं ना ते गार करत इथे ठेवलेले आहे कढई, म्हणजे वाटून घ्यायला. जरा ओलं आहे हे मिक्सरचं छोटं भांडं. भाताला जरा रस आलं लसूण टाकलं जरा चवीला होतो, आणि दिवस पावसाळ्याच्या म्हणून लसूण आलं जरा छान घेतलं हे मी भांडं. यात आता आपल्याला मेथीची पूड करायची आहे, धणेपूड करावी लागते, पण धणेपूड माझ्याकडे केलेली असते, गेल्या वेळी मी शेअर केले मसाले केलेले ते, आणि नेहमीच असते, म्हणजे आत्ताच लागते असं नाही, नेहमी माझ्याकडे केलेली असते. तर हे आता मेथी धण्याची पावडर करून घेते, तर लावून घेते हे. आता मी जोंधळ्याचं पीठ हे घेतलेलं आहे, हे सगळी पीठं चाळून घेतलेत आधी, आणि हे जोंधळ्याचं पीठ घेतलं आहे त्याच्या अर्ध्याने मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्या अर्ध्याने गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे हे प्रमाण लक्षात ठेवायला बरं पडेल. आता यात काय काय घालायचं आपण बघूया, कारण नुसतं मीठ घालून मळायचं नाही आहे हे. तर मीठ आधी घालून दाखवते आणि बाकीचं नंतर काय काय घालायचं दाखवते. हे आता मी धण्याची पूड घेतली आहे, ही ही जवळजवळ मोठे पाच चमचे घेतलेली आहे. आणि जी मेथीची आपण आता हे केलेली ती घालायची आहे. आता ही आहे मेथीची पूड, आपण मेथ्या ज्या भाजून घेतल्या ना त्याची ही पूड आहे.
ही अशी पिठं असतात ना कोकणात, अशी घरात तयारच केलेली असतात ते सगळं. आता विकतसुद्धा मिळतात कोकणात. आता हे मी कोमट पाणी घेणार आहे आणि मळून ठेवणार आहे. आणि ते जास्त वेळ ठेवायचं नाही मळून, म्हणजे आपण चपातीचं वगैरे मळून ठेवतो भरपूर वेळ, तसं नाही तर अर्ध्या तासात करायला घेणार, मळून ठेवणार. आणि तोपर्यंत मग मसाला वगैरे त्यात घालून घ्यायचं चिकनमध्ये. तर हे आता असं मळून घेते. घट्ट मळायचं हे पीठ, पातळ नाही मळायचं, घट्ट मळायचं. बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीतही असेल. यात हळद घातली तरी चालते, मी हळद घालत नाही, हळद घातली तरी छान दिसतात. तसंही मी मळून घेते. तर पसारा पडलेला दिसत असेल, अजून वडे करायचे आहेत. भात तयार झाला आहे म्हटलं दाखवूया. ह्यावर कोथिंबीर घालून घेते, मस्तपैकी कोथिंबीर घालून घेतली. असा भात तयार झाला आहे, असा पसारा पडला आहे कडेने. तर इथे मी काय केलं, मिरची पूड घालून घेतलेली चिकन शिजल्यावर आणि थोडा वेळ उकळू दिलेलं. उकळल्यावर हा जो मसाला आपण वाटलेला, कांदा, खोबरं आणि गरम मसाला, तो सगळा मसाला इथे टाकून घेणार आणि छान उकळू देणार. ज्या मसाला पूर्णपणे त्या चिकनला लागला गेला पाहिजे, छान असा त्याचा फ्लेवर त्यात उतरला पाहिजे. आता काय करते, हे एका बाजूला उकळू देत आणि एका बाजूला आपण वड्याचं पीठ मळलेलंच आहे, तर ते वडे करायला घेते, म्हणजे गरमागरम दोन्ही खायला मिळेल सगळ्यांना. ओलं खोबरं, कांदा आणि आलं, लसूण, गरम मसाला असं वापरून आपण जे वाटण तयार केलं ते वाटण इतर भाज्यांच्या ग्रेव्हीसाठी, उसळीसाठी वगैरे असं आपण वापरू शकतो. तेल तापत ठेवलं आहे, इकडे चिकन मसाला घालून ठेवलेला आहे. खाली घेतली शेगडी, इथं बसलेली दिसत असेल, कारण बरेचसे वडे करावे लागतात. गरम गरम वडे जातात, पावसाळा आहे, बऱ्यापैकी खातात मुलं वगैरे. म्हटलं एवढं उभं राहून करण्यापेक्षा पाय दुखतात, मग त्यापेक्षा म्हटलं खाली बसून करायचं. तर वड्याचं पीठ इथं मळून झाले, असा गोळा घ्यायचा. बऱ्याच जणांना येत असणार, बऱ्याच मैत्रिणींना आपल्या. तेल इथे तापत ठेवले आणि तेल लावून घेतले. आणि ही पिशवी तेलाची आपल्याकडे जे पाऊच आपण आणतो ना त्याची घ्यायची, पण आता म्हणजे तेल त्याला लागलेलंच असतं, पण आता माझ्याकडे नसतं, माझ्या डबाच असतो. तर डीमार्टमधली आपल्याकडे सगळ्याकडे बहुतेक आता इकडं असतेच, तर डीमार्टची अशी घेतली तरी चालते. आणि हे बोटाच्या साह्यानं असं करून घ्यायचे आणि तळायचे.
पीठ आपलं वड्याचं छान झालेलं आहे तयार. नंतर टमटमीत फुगलेला असा वडा बघितला लक्षात येईल तुमच्या. मी तेल वगैरे उडवलेलं नाही आहे, तेल बाजून उडवलं उडवायला लागतं. छान असा आपोआपच वर मस्तपैकी असा टम्म असा फुगून आलेला आहे आणि कसा फिरतोय बघा, पूर्ण कढईभर अगदी फिरतोय, जसं का अगदी संपूर्ण ह्याच्यावर त्याचं लक्ष आहे असं पूर्ण तो कढईभर आपोआप फिरतोय. तर छान झालेत वडे, अगदी मनासारखे छान फुललेले आहेत. तर दोन्ही बाजून असे तळून घ्यायचे आणि गरमागरमच हे खायला दिले की छान लागतात चवीला. म्हणजे थंड असण्यापेक्षा पण किंवा कोमट असण्यापेक्षा गरमागरम अगदी हे चिकन आणि हे दोन्ही गरम गरम असलं की खाणाऱ्याचं मन समाधान होऊन जातं. पुढे मी तुम्हाला बोटाने कसा करायचा तो वडा जवळून दाखवते, कसा पोळपाटावर तो थापायचा आहे तो. जेवण तयार झाले, पण वडे करतेच अजून. तर थोडे करून घेतले आहेत आणि दोघांना वाढले, म्हणजे मिस्टरांना आणि प्रणवला. तर ती दोघं जेवून घेतात, म्हणजे त्यांनाही गरम गरम मिळतील आणि आम्हाला दोघींनाही गरम गरम खाता येतील. तर त्या दोघी दोघांना आधी वाढून घेते आणि मग आम्ही दोघी जेवायला बसणार.
छान साबुदे, उत्तम साबुदे. हे बघ हे.
मस्त झालं.
मस्त केलं.
वडे
वडे उत्तम, गरम आहेत, खाताना बरं वाटतंय.
गरमागरम मस्त एकदम.
छान कोकणी मालवणी टाईप, मस्त जबरदस्त झकास.
तर आपण जी वड्यासाठी पिठं घेतली ती वेगवेगळी पिठं, ज्वारीचं, गव्हाचं, तांदळाचं, त्यात उडदाचं पण जरासं घालतात, माझ्याकडे नव्हतं मी घातलं नाही. पुन्हा धणेपूड, मेथीपूड, म्हणजे सगळं पौष्टिक आणि कसे अगदी पदार्थ प्रत्येक हे करून ठेवलेले आहेत की प्रत्येक पदार्थ काय घालावं. मेथी ही गुडघ्यासाठी वगैरे चांगली असते किंवा धनेपूड उष्णता कमी करण्यासाठी, कारण चिकनबरोबर आपण ते खातो तर त्याबरोबर काय हे केलं पाहिजे, म्हणजे जेव्हा उष्णता वाढते शरीरातली तर त्याच्याचबरोबर ते कमी करण्यासाठी त्यातूनच आपण पदार्थ घ्यायचा. म्हणजे इतके छान आपल्या रेसिपी करून ठेवलेल्या आहेत आपल्या ह्याच्यात. भारतात ज्या काही रेसिपी आहेत त्या सगळ्या आपल्या गोष्टींचा विचार करून करतात आणि खरंच छान ही गोष्ट आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.